नमस्कार मित्रांनो, तर आज बघा आणली गाडी जाऊन बघा सकाळ सकाळची.
बसा.
बघा अंटू बसा लागला गाडीत बघा लगेचच. चप्पल ते काढ गेलं, चप्पल काढ इथं खाली. हां, चप्पल काढून निघालोय बघा अनुचा.
आवाज येतोय उघडताना.
ते पावसात हे झाल्यामुळं.
पावसातच गाडी होती का तिथं?
नाही, आत होती की बरं ग्रेस करावं लागते, जाम लाव.
गुडी कपडे घालते.
गुड.
ते आधार कार्ड फोटो तसाच येतो ना?
हम्म.
चांगली घालायला.
आधार कार्ड काढायचे बघा, ह्या आणटोचं काढायचं आहे, पण मोनाचं काढलेलं आहे. मोनाला घेतलं कशासाठी, तिला दप्तर ही आणायची. ती शाळा भरून 4 दिवस झाले शाळेला गेली नाही, दप्तर नाही म्हणून. आता आज दप्तर घ्यायची ती मोनाला पिन आणि अक्काला पिन दप्तर घ्यायचं आहे. अक्काचं आधार कार्ड काढायचं आहे आणि आणटोचं पिन आधार कार्ड काढायचं आहे. तुझं आधार कार्ड काढायचं का? हां, बरं. आणटूचं आधार कार्ड काढायचं आहे. आणटूला हे करायचं आहे, काय म्हणते ती, सुकन्या समृद्धी योजना, अंकुचं अकाउंट काढायचं त्यात आणि तिच्या नावावर आपलं थोडंफार पैसे टाकायचं इथं, कारण सगळ्याच पुरींचं पुन्हा होत नसतंय सगळं एकदम, त्यामुळं तिच्या तिच्या नावावर थोडी थोडी बचत आपली करून टाकायची. आधीच करायला पाहिलं होतं, पण हे आपलं काम सारखं मागं पुढं मागं पुढं सारखं होत जाते, त्यामुळं केलंच नाही. आणि त्या बघा माशी कुठनं आली आत? गिरी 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 गेली. आवाज दे, आवाज दे मम्मीला, ये म्हणाव. आणि पूनमला घेतलंय, तिला दवाखान्यात न्यायचं आहे. अशक्तपणा आल्या का झालंय काम, धावपळ सगळं शेतातलं, जनावराचं इकडं तकडं स्वयंपाक, लय काम अफाट तिला काम पडलं. आणि काम पडल्यामुळं कार्यक्रमात दगदग झाली, त्यामुळं तिचे अशक्तपणा जरा आलाय. त्यामुळं म्हणतोय जरा डॉक्टरला दाखवून इंजेक्शन एखादं मारून यावं. माणूस फ्रेश तर सगळं फ्रेश आहे बघा. तू तिथं बसते हं? तर मित्रांनो, सकाळची कॉमेडी कोणी बघितली नसेल पोरांची, मोनाची, अक्काची आणि बापूची. झोपायचं आहे, झोपचा.
किती भारी.
मागं जाऊन झोपते बघा आता. तर कॉमेडी कोणी बघितली नसल तर नक्की बघा. छोटीशीच कॉमेडी आहे, पर मस्त कॉमेडी पोराने केली आहे. पहिलीच कॉमेडी आहे. म्हणलं रोज रोज फिरायला इकडं तिकडं गेलेलं हे करण्यापेक्षा जरा कॉमेडी मस्तपैकी करा खेळत खेळत. मग खेळत खेळत मस्त कॉमेडी पोरांकडून करून घेतली होती. कोणी बघितली नसेल तर गावठी पूनमची अनुजा या चॅनलवर जाऊन, अनुजा चॅनलवर जाऊन नक्की बघा. चॅनलचं नाव आहे गावठी पूनमची अनुजा. मराठी टाईप करायचं, गावठी पूनमची अनुजा मराठी टाईप केलं का येते त्यात. व्हिडिओवर क्लिक करून तिथं यायचं बघा. एक नंबरचा आजचा व्हिडिओ आहे, मस्त व्हिडिओ कॉमेडी केली आहे बघा.
शांत बसा की. काय येतच नाही ती. मम्मी हाड मार की अगं.
मम्मी.
ये की म्हणा, उशीर होतोय. आधार कार्ड पुन्हा एक दोनच्या पुढे काढू देत नाही ती.
गुड्डी आली.
उशीर होतोय. ये आका ये पळ.
मम्मीला पण बोलव.
अक्का यायला लागली बघा.
ए, कुठं आली?
एसी लागला एसी.
हा. तिकडं, मी इकडं.
अक्का लागली उघडाय.
मम्मी तो बाई.
अक्का अवघड. चला घे चला, कुठं चालायचं? तुझी बहीण येते का? आले का अक्का? कुठं आहे?
मम्मी.
दरवाजा लावून घे.
अरे मम्मी इकडून गेली होती.
आधार कार्ड काढायचं का तुझं? हा, लय दिवस झालं तिचं आधार कार्डच काढलं नाही बघा, काय करायचं? चल की बस. तुझं गाडीत बसायचं, शिकायचं आणि वकायचं चालू झालं का? बसायच्या आधीच तोंड वाकडं करायचं. खाऊन पिऊन टणटणीत राहते ती माणसं. काय त्याच्या आईला आम्हाला बायको भेटली आहे. काम वा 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 करायचं आणि हे करायचं.
आपण दीदीची शाळा बघायची आता.
माणसाला खाऊन ठणठणीत राहिलं पाहिजे. खायला खासखुस करते. काय झालं अजून?
काय नाही.
बरसाना आलं का? पडली ही बारकं एक नेऊन कुठं इकाव या आणीला. लय कडकडपणा करतय मांदाळ कडकडपणा. जिथं जाईल तिथं त्याचा कडकडपणा हायच. एक दिवस असं गेला ना की ती शांत बसले, हसतीयच अजून. हम्म?
मला गोळ्या औषधासारखं वास यायला लागले.
गोळ्या औषधासारखा लय दिवसात गाडीत बसल्यामुळं मला फिर यायचं होता काल. आता 8 10 10 12 दिवस झाले की आपली गाडी शोरूमला होती. काय करायचं, संकटा मागं संकट येते ती.
अगं बाई शांत बस ना, घर आहे का इथं कुठं बी चढायला?
ए आणो साप खलावीन ना खाटणारी रडचिलच.
गाडीत अजून शिटाव बसलं म्हणजे अजून वर कुठं चढायचं?
शांत बसा का करा नाही ते आगाऊपणा करायचा.
कुठं बी राहतंय उभा.
लोकांनी पेरण्या करून घेतली, आमची अजून पेर नाही, नांगरून टाकली आता. रस्ता एक आमच्याकडचं बेकार आहे एकदम, लय बेकार रस्ता माळाचा सगळा.
तर झालं का मित्रांनो जेवण वगैरे तुमचं काय? तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. का म्हणतोय?
आर सीता ना म्हणाचा फोन आलाय, बारसा आहे आज म्हणून.
मग का
ते पोरीस, बारक्या पोरीस
बारक्या पुरे
मग का करू मी?
सांगितलं रे.
काहीतरी येताना डिरे फिरी आलाय. आलाय त्यांच्या फोन.
दार लाव, दार लाव, दरवाजा हे खिडकी लाव.
बाई बाई, खिडकी उघडली का पोरगी खिडकीला झटती.
पाऊस उघडला आमच्याकडचा, तुमच्याकडचा उघडला का नाही नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडचा पूर्ण पाऊस उघडला बघा. तळ्यातलं पाणी आमच्या का कमी झाले बघा, केवढं तळ्यात पाणी राहिले. अक्का तुला कसलं दप्तर घ्यायचं बाय? आ कुठनं घ्यायचं?
शाने घेतलं.
काय घेतलं त्यात ना?
सँडल.
सँडल घेतलं तिथनं. मोना तुला ग
सँडल घेतले.
तिथनंच काय अग
हा. तिथं नाही तुझं.
मग
हाय की मस्त मोठे मोठे आहे ते.
मोठं इथं.
<laughs> लेकरात लेकरा सुद्धा भांडणं होती बघा.
तुला नाही तिला नाही बी.
<laughs>
सकाळचा व्हिडिओ कसला भारी आहे तुमचा कॉमेडी.
सकाळचा व्हिडिओ मस्त केलाय बरं का, नाद खळा केलाय.
मनाला
सगळ्या स्टँडर्ड अक्का बोलले
बापू बी बोलतोय की कधी नवा ते बोललंय फार.
बोलले की पर बापाला एक दोन शब्द बोलायचं होतं, पण
अहो बरं ते कधी नाही बोलत ते बोलले. ही आदन मधनं असायची ना त्याला कॉमेडी
अक्का एकदम परफेक्ट बोलले आणि ऍक्शन मध्ये. तर मित्रांनो नक्की जाऊन बघा गावठी पूनमची अनुजा या चॅनलवर.
त्यात बोलणं फक्त मनाचं कळत नाही.
मोनाचं कळत नाही, मोना बुबडे काय बंद पडलं काय?
शेती कशाला चेती म्हणते, मला कशाला चेती म्हणते, चिडवते
हा मला कशाला चिडवती म्हणा सोडून अशी म्हणते मला काय चिडते ते चळवते.
मनाचं तेवढं बोलणं भारी वाटतंय बबडे बोलणं. बापूच मला लय कौतुक वाटतं, एवढंच आहे पहिल्यांदा बोलला असेल ती हिडव्याला.
मग काय तर चला मित्रांनो नक्की जाऊन बघा गावठी पूनमच्या अनुजा या चॅनलवर. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.